TahawwurRanaला भारतामध्ये आणलं गेलेलं आहे. मुंबईचा शत्रू, भारताचा शत्रू TahawwurRana याला भारतात आणलं गेलेलं आहे. TahawwurRana आता भारतात पोहोचलेला आहे. त्याची वेगवेगळ्या अँगल्सना आता चौकशी केली जाणार आहे. TahawwurRanaला भारतात आणलेला आहे. त्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा विशेष अशी योजना करण्यात आलेली आहे. तहव्वूर राणाच्या चौकशीसाठी मास्टर प्लॅन भारताकडून तयार करण्यात आलेला आहे. NIA सोबतच अनेक चौकशी यंत्रणा, अनेक तपास यंत्रणा यांच्याकडून मास्टर प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. अनेक यंत्रणांकडून त्याची चौकशी केली जाणार आहे. TahawwurRana दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे, त्याला भारतामध्ये आणलं गेलेलं आहे. मुंबईचा शत्रू, संपूर्ण देशाचा शत्रू, 26/11 रोजी मुंबईमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड TahawwurRana याला भारतात आणलं गेलेलं आहे. तो दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. आता त्याची चौकशी केली जाईल. त्याचं भारतामध्ये प्रत्यार्पण हे झालेलं आहे. TahawwurRana अखेर भारतामध्ये पोहोचलेला आहे, त्याला दिल्लीमध्ये आणलं गेलेलं आहे. 26/11चा मास्टर माइंड असलेला तहव्वूर हुसेन राणा, मुंबईचा शत्रू, संपूर्ण देशाचा शत्रू TahawwurRana हा आता भारतामध्ये पोहोचलेला आहे. दिल्लीमध्ये त्याला आणलं गेलेलं आहे. तर त्याच्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर विशेष अशा उपाययोजना सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. प्रतिनिधी किरण डोईफोडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. किरण, खरं तर तहव्वूरचं भारतात प्रत्यार्पण होणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्याच्या चौकशीतून अनेक उलगडे होऊ शकतात. आता पुढची प्रक्रिया नेमकी कशी असेल?
विक्रांत, आपण पाहिलं तर कालपासून TahawwurRana याला भारतात आणण्यासाठी विशेष पथक हे तिकडे दाखल झालं होतं. आता TahawwurRanaला दिल्लीमध्ये आणलं आहे. राणाला बुलेट प्रूफ कारमधून NIAच्या मुख्यालयात नेले जाईल. मिळालेल्या माहितीनुसार पालम टेक्निकल विमानतळावरून बुलेट प्रूफ कारमधून NIA मुख्यालयात आणले जाईल. बुलेट प्रूफ वाहनासोबत मार्क्स मॅन वाहन देखील सज्ज ठेवण्यात आले आहेत. या वाहनासोबत दिल्ली पोलिसांचे स्पेशल सेलचे कमांडो देखील सज्ज आहेत. TahawwurRanaला मुख्यालयात आणल्याने त्यामध्ये मेडिकल चेकअप होईल, त्यानंतर त्याला कोर्टात हजर केले जाईल. त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करतात का प्रत्यक्षपणे हजर करतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. शक्यता आहे की सुरक्षेच्या कारणामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करणार. TahawwurRanaची जी कोठडी आहे, कोठडी ही NIA मिळवेल आणि त्याला NIAच्याच मुख्यालयात ठेवलं जाईल. विक्रांत.
बरं किरण, या सगळ्याच्या अनुषंगानं आता TahawwurRanaची चौकशी नेमकी कशी केली जाणार आहे त्या अनुषंगानं सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. केवळ NIA नाही तर बऱ्याच तपास यंत्रणा TahawwurRanaची चौकशी करतील असं बोललं जात आहे. आणि सोबतच केवळ 26/11 नाही, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक महत्त्वाची माहिती दहशतवादासंदर्भातली TahawwurRanaच्या चौकशीतून समोर येऊ शकते, त्याविषयीची थोडी माहिती.
काही कारणास्तव किरण डोईफोडे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र आपण आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय. तहव्वूर राणाला घेऊन विमान दिल्लीमध्ये पोहोचलेलं आहे. हा TahawwurRana कोण आहे तर भारताचा शत्रू आहे, मुंबईचा शत्रू आहे. मुंबईमध्ये 26/11 रोजी झालेला हल्ल्याचा मास्टर माइंड म्हणजे हा तहव्वूर हुसेन राणा आणि त्याला आता भारतामध्ये आणलं गेलेलं आहे. दिल्लीमध्ये त्याला घेऊन विमान पोहोचलेलं आहे. आता इथून पुढे त्याची चौकशी केली जाणार आहे. वेगवेगळ्या तपास यंत्रणांकडून तहव्वूर हुसेन राणा याची चौकशी केली जाणार आहे. केवळ 26/11 नव्हे तर त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक दहशतवादासंदर्भातली महत्त्वाची माहिती ही भारताला या तहव्वूर हुसेन राणाच्या चौकशीमधून मिळू शकते आणि त्याच्यामुळं तहव्वूर हुसेन राणाचं भारतात येणं, त्याचं भारतामध्ये प्रत्यार्पण होणं हे गरजेचं होतं. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. तहव्वूर हुसेन राणाला घेऊन विमान हे दिल्लीमध्ये पोहोचलेलं आहे. त्याच्या सुरक्षेच्या अनुषंगानं सुद्धा विशेष अशी तयारी ही करण्यात आलेली आहे. तर त्याची चौकशी नेमकी कशी होणार आहे त्या अनुषंगानं सुद्धा एक मास्टर प्लॅन हा भारतीय तपास यंत्रणांकडून तयार करण्यात आलेला आहे. केवळ NIA नव्हे तर NIA सोबतच अनेक तपास यंत्रणांकडून या संदर्भातला प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. तहव्वूर हुसेन राणा याला NIAच्या मुख्यालयामध्ये नेलं जाणार असल्याची सुद्धा माहिती आहे. तर याच पार्श्वभूमीवर NIAच्या मुख्यालयासमोर असलेलं मेट्रो स्टेशन हे तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेलं आहे. सुरक्षेच्या कारणास्तव मेट्रो स्टेशन बंद करण्यात आलेलं आहे. 26/11चा हल्ला हा आजही मुंबईकरांच्या, संपूर्ण देशवासियांच्या काळजामध्ये चर्र करून जाणारा असा हा हल्ला आणि याच हल्ल्याचा मास्टरमाइंड असलेला हा तहव्वूर हुसेन राणा याला भारतात आणलं गेलेलं आहे. त्याला घेऊन विमान दिल्लीमध्ये पोहोचलेलं आहे आणि आता तहव्वूर राणाची चौकशी केली जाणार आहे. या चौकशीमधून अनेक बाबी उलगडल्या जाऊ शकतात. त्यामुळं या तहव्वूर हुसेन राणाचं भारतात येणं, त्याला भारतात आणलं जाणं हे महत्त्वाचं होतं. अनेक वर्षांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तहव्वूर हुसेन राणा मुंबईचा शत्रू, संपूर्ण देशाचा शत्रू हा अखेर भारतामध्ये आलेला आहे. त्याला भारतामध्ये आणलं गेलेलं आहे, त्याचं प्रत्यार्पण भारतामध्ये झालेलं आहे. दिल्लीमध्ये विमान त्याला घेऊन पोहोचलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. मुंबईचा गुन्हेगार, मुंबईचा शत्रू हा भारतामध्ये पोहोचलेला आहे. तहव्वूर हुसेन राणा याला घेऊन विमान दिल्लीमध्ये पोहोचलेलं आहे.